वाळू तस्करांचं लोकेशन भेदून तहसील पथकाने थेट नायगाव शिवारात गोदावरी नदीच्या पात्रात केणी या यंत्राच्या सहाय्याने वाळू उपसा करणारे सहा टँकर केणी यंत्रासह असा एकूण चौसष्ट लाखांचा मुद्देमाल जप्त केलाय. पथकाने छापा टाकताच वाळूचोरांनी यंत्र व वाहने जागेवर सोडून धूम ठोकली आहे. महसूल पथकाच्या या कारवाईमुळे वाळूचोरांचे चांगलेच धाबे दणाणले आहेत. रविवारी सकाळी पथकाने ही कारवाई केली आहे. वाळू तस्करांचं लोकेशन भेदून तहसील पथकाने थेट नायगाव शिवारात गोदावरी नदीच्या पात्रात केणी या यंत्राच्या सहाय्यानं वाळू उपसा करणारे सहा टँकर केणी यंत्रासह असा एकूण चौसष्ट लाखांचा मुद्देमाल जप्त केलाय. पथकाने छापा टाकताच वाळूचोरांनी यंत्र व वाहने जागेवर सोडून धूम ठोकली आहे. महसूल पथकाच्या या कारवाईमुळे वाळूचोरांचे चांगलेच धाबे दणाणलेत. रविवारी सकाळी पथकाने ही कारवाई केली आहे. रविवारी सुट्टी असल्याचा फायदा घेत नायगाव गोदावरी नदीपात्रातून वाळू उपसा केला जातो अशी माहिती पैठण तहसील वाळू विरोधी पथकाला होती. आज रविवारी महसूल उपविभागीय अधिकारी भाऊसाहेब जाधव, तहसीलदार महेश सावंत यांच्या नेतृत्वाखाली तलाठी लक्ष्मीकांत गोजरे, नानासाहेब फोकाणे, राजपूत सतीश महालकर यांनी नायगाव शिवारात जाऊन ही कारवाई केली आहे. कारवाई जप्त करण्यात आलेल्या टँकर मालकांना प्रत्येकी दोन लाख रुपये दंडाची कारवाई करण्यात आली असल्याची माहिती तहसीलदार महेश सावंत यांनी एमसीएनशी बोलताना दिली. पैठण तालुक्यातील गोदावरी नदीच्या पात्रातून महसूल व पोलीस प्रशासनाला अंधारात ठेवून लाखो रुपयांची वाळू चोरी करत आहेत. आज तहसील पथकाच्या कारवाईमुळे वाळू चोरीला काही प्रमाणात आळा बसेल असं तहसीलदार महेश सावंत यांनी सांगितलंय.
आज सकाळी नऊ ते साडेआठ ते नऊच्या दरम्यान गोदावरी पात्रामध्ये अवैध वाळू उपसा होत असल्याचं गोपनीय खबर आमच्या पथकाला मिळालेली होती आणि त्यानुसार उपविभागीय अधिकारी पैठण फुलंब्री आणि तहसील कार्यालयाच्या आमच्या पथकाने संयुक्तरित्या जाऊन त्या ठिकाणी कारवाई केली. यामध्ये चार ट्रॅक्टर यारीसह जप्त करण्यात आलेले आहेत आणि परवाच्या कारवाईमध्ये दोन ट्रॅक्टर आम्ही जप्त केलेले आहेत. असा जवळपास पासष्ट लाख रुपयाचा मुद्देमाल आम्ही जप्त करून तहसील कार्यालयात जमा केलेला आहे. अवैधरित्या वाळू उपसा करणाऱ्या या वा वाळू तस्करांविरुद्ध कठोर कारवाई आम्ही प्रस्तावित केलेली आहे. जवळपास पंधरा लाख रुपये दंडाची रक्कम त्यांच्याकडून वसूल करून आम्ही शासन जमा करणार आहोत. आणि बऱ्याच वेळेस वाळू तस्कर रक्कम भरण्यास नकार देतात किंवा भरत नाहीत, तर अशा वाळू तस्करांविरुद्ध आम्ही त्यांच्या सातबारावर बोजे करून चढवून त्यांच्या जमिनीवर बोजे चढवून रेव्हेन्यू रिकव्हरीप्रमाणे आम्ही कारवाई करणार आहोत. याउपरही आमचे संयुक्त पथक कार्यरत असणार आहे. रात्री अपरात्री ज्या ज्या ठिकाणावरून आम्हाला माहिती मिळेल त्या ठिकाणी कारवाई करण्याचा आम्ही पूर्णपणे महसूलचं पथक कारवाई करत आहे.